PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
कपडे बदलल्यासारखे नेते बदलत आहात, त्यामुळे जनता आपल्या पाठीशी उभी आहे का याचे आत्मपरीक्षण करावे. बाबूराव गायकवाड. महुद येथे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभा संपन्न. तालुक्यातील दोन जणांनी काय केलं हे सर्वांना चांगले माहीत आहे. साखर कारखान्याची वाट कोणी लावले ते सांगा, असे म्हणत संस्था चालवण्याची आमच्यात हिंमत आहे. विरोधकांनी संस्था काढून पिढी बर्बाद करण्याचं काम करत आहात. समाजकारण करायचं असेल तर निरनिराळे चांगल्या संस्था उभ्या करा, शेतकऱ्यांच्या हिताचे राजकारण करा, असे सांगत खऱ्याला खरे म्हणा, लबाड्याच्या नादी लागू नका. कपडे बदलल्यासारखे नेते बदलत आहात, त्यामुळे जनता आपल्या पाठीशी उभी आहे का असा सवाल उपस्थित करून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना भरघोस मतांनी विजयी करा, असे आवाहन शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाबूराव गायकवाड यांनी केले. महुद येथे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल पवार, दत्ता सावंत यांच्यासह शेतकरी कामगार पक्ष व मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना अतुल पवार म्हणाले की उजनी योजनेच्या पाईप आणले म्हणून तालुक्यात फटाके उडवता. उजनीचे 2 MC पाणी 10 mmच्या पाईपमधून येत असते का, असे सवाल उपस्थित करून काय बोलता, काय चालले हेच समजना. टेंभूच्या पाण्याचं काम चालू असताना उजनीचे सांगता लाजा वाटायला पाहिजेत, अशी प्रस्थापितांवर जहरी टीका करत लोकांची दिशाभूल करू नका, असे आवाहन त्यांनी केले. येणाऱ्या कालावधीत तालुक्याच्या विकासाचे काम करायचे आहे. गेल्या 5 वर्षात विकास कामांच्या नावाखाली नुसती डागडुजी केलेल्या कामे पुन्हा मजबूत करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना भरघोस मताने निवडून द्या, असे आवाहन केले. यावेळी बोलताना डॉक्टर बाबासाहेब देशमुख म्हणाले की आबासाहेबांनी तालुक्याचा विकास करत असताना कोट्यवधींची विकास कामे आणली आणि ती चांगल्या पद्धतीने करूनही घेतली. ती कामे करून घेत असताना ठेकेदारांकडून कामानिमित्त आबासाहेबांनी चहा पिला असेल तर राजकारण सोडू. 23 तारखेनंतर तुमच्या केसालाही कोण धक्का लावणार नाही, याची जबाबदारी मी आणि अनिकेतने घेतली आहे. महूद परिसरात गलाई बांधव व मोठे व्यापारी या ठिकाणी व्यापार करतात. टक्केवारी व हप्ता कुणाकडून घ्यावा हे समजत नाही. महूद सारख्या बाजारपेठेत हप्ता मागितला जातोय. किती खालच्या स्तराला यांचं राजकारण गेलं आहे याचा आता सर्वांनी विचार करावा लागणार असून हे सर्व बंद करण्यासाठी शेकापच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा, असे आवाहन त्यांनी केले. डॉक्टर अनिकेत देशमुख म्हणाले की तुमच्याच नेत्यांनी आबासाहेबांच्या कार्याचं कौतुक केले आहे, त्यामुळे टीका आमच्यापर्यंत मर्यादित असाव्यात. या पुढील काळात आबासाहेबांवर टीका केली तर ती तुम्हाला झेपणार नाही. तालुक्याला एका विनोदी चष्म्यातून बघितले जाते. झाडी डोंगरपुरता सांगोला तालुका मर्यादित राहिला आहे. लोकशाहीला कलंक लावण्याचं काम लोकप्रतिनिधींनी केले आहे. या सर्व बाबींचा विचार निश्चितच 20 तारखेला केला जाईल आणि 23 तारखेला शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा या तालुक्यात पुन्हा एकदा डौलाने फडकवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
प्रारंभी महूद गावातून डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख यांची जंगी मिरवणूक करण्यात आली होती. यावेळी शेतकरी कामगार पक्ष व मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजपर्यंतच्या इतिहासातील महूद येथील सर्वात मोठी रॅली झाली असून महूद गटातून शेकापला निश्चितच मताधिक्य मिळेल असा विश्वासही कार्यकर्त्यांमधून व्यक्त केला जात आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.